ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या मागण्यावर सकारात्मक निर्णय-पंकजा मुंडे. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या जिल्हा मेळाव्यात हजारोंचा जनसमुदाय. अतिथीची प्रतीक्षा दिवसभर, दुपारचा कार्यक्रम झाला रात्री. गाव पातळीवरील दैनंदिन व्यवहारामध्ये स्वतःला झोकून देऊन काम करणाऱ्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या मागण्याबाबत राज्य शासन सकारात्मक असून त्यांच्या प्रलंबित मागण्यावर सकारात्मक निर्णय घेतला जाईल, असे आश्वासन ग्रामविकास मंत्री पंकजाताई मुंडे यांनी सोमवारी लातूर येथील मेळाव्यात बोलताना दिले.
मनापासून आभार मानते. आभार कशासाठी मानायचे की या ग्रामपंचायतमध्ये काम करणाऱ्या अत्यंत गरीब आणि ज्यांच्या जीवावर ग्रामपंचायतच्या कार्यभाराचा फार मोठा बोजा आहे, अशा या माझ्या ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांचा पगार हा सहा सहा महिने त्यांना मिळत नव्हता. ज्याचा हातावर.
लातूर येथे महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी युनियनच्या वतीने लातूर बीड उस्मानाबाद संयुक्त जिल्हा मेळाव्याला ते संबोधित करत होते. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्ह्याचे पालकमंत्री संभाजी पाटील निलंगेकर, तर प्रमुख पाहुणे म्हणून खासदार डॉक्टर सुनील गायकवाड, मुख्यमंत्री यांचे स्वीय सहाय्यक अभिमन्यू पवार, आमदार सुधाकर भालेराव, जिल्हा परिषद अध्यक्ष मिलिंद लातुरे, उपाध्यक्ष रामचंद्र तिरुके, रमेशप्पा कराड, असीमजी गुप्ता आदींची प्रमुख उपस्थिती होती.
बारा हजाराच्या पुढून शिफारस करा. आणि मी आपल्याला सांगतो, आमच्या त्या कमिटीचे किमान वेतन मंडळाचे कमिटीचे अध्यक्ष कुचे म्हणून आहेत, त्यांनी सांगितलं मंत्री महोदय मी फाईल पाठवतो, माझ्या टेबलवर आल्यानंतर चोवीस तासाच्या आत ती सल्ला जो आमच्याकडे सल्लागार मंडळाकडे येईल ते पुढे पाठवण्याची जबाबदारी आमची असणार. आणि लातूरची भूमी आहे, लातूरची भूमी आहे, या भूमीतून अनेक महत्वाचे निर्णय झालेले आणि त्यातल्या त्या ज्या मैदानावर इथं आपली ही सभा होतीये, या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित आहात, या मैदानाचं जर वैशिष्ट्य पाहिलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आम्ही त्या ठिकाणी सुरुवातीला पुष्पहार हार घालून आम्ही इथं आलो आणि मनामध्ये ज्या ज्या गोष्टी होत्या, जो विचार बाबासाहेब आंबेडकर यांनी दिला, समाजातल्या शेवटच्या घटकाला न्याय देण्याची भूमिका राहायला पाहिजे.
ती भूमिका आमच्या सरकारची आहे. केंद्र सरकार असो, महाराष्ट्र सरकार असो, दोन्ही सरकारने पहिलं कंपल्सरी केंद्रामध्ये आपलं सरकार.
जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन श्रेणी मिळावी, पेन्शन योजना लागू व्हावी या प्रमुख मागण्यांसाठी युनियनचे मराठवाडा विभागीय अध्यक्ष दयानंद एरंडे व सचिव त्रिमूर्ती नवगिरे यांच्या नेतृत्वाखाली लातूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क मैदानावर लातूर जिल्ह्यासह बीड, उस्मानाबाद जिल्ह्यातील ग्रामपंचायत कर्मचारी हजारोंच्या संख्येने उपस्थित झाले होते.
मी ज्ञानेश्वर भोसले, महाराष्ट्र राज्य ग्राम ग्रामपंचायत कर्मचारी यांच्यातर्फे आज महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी योजना एन जे पी पंचेचाळीस अकरा यांच्या वतीनं लातूर येथे ग्रामपंचायत कर्मचारी मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. त्या मेळाव्यासाठी आम्ही देवणी तालुक्यातून सर्व कर्मचारी लातूर येथे निघणार आहोत. आज ठीक तीन वाजता माननीय पंकजाताई मुंडे व माननीय श्री आशिमजी गुप्ता साहेब कर्मचारी मेळाव्यासाठी लातूर येथे येणार आहेत. तरी त्या मेळाव्यासाठी आम्ही सर्व देवणी तालुक्यातून ऐंशी कर्मचारी लातूर येथे प्रस्थान होत आहोत. आमच्या प्रमुख मागण्या या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना वेतन श्रेणी व पेन्शन योजना अशा दोन्ही लागू व्हाव्या. आमच्या प्रमुख मागण्याबरोबरच आम्ही सर्व कर्मचारी या मेळाव्यासाठी लातूर येथे लातूर, बीड व उस्मानाबाद या तिन्ही जिल्ह्याचा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. त्या मेळाव्यासाठी आम्ही निघालेलो आहोत.
अतिथीची प्रतीक्षा दिवसभर, दुपारचा कार्यक्रम झाला रात्री. लातूर, बीड, उस्मानाबाद संयुक्त जिल्हा मेळाव्यासाठी दूरवरून आलेल्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना आपल्या मागण्या मांडण्यासाठी अतिथीच्या प्रतीक्षेतच सायंकाळ झाली. कार्यक्रम दुपारी तीनचे, पण अतिथी सायंकाळी सहा नंतर पोहोचल्याने दुपारचा कार्यक्रम विलंब होऊन रात्री झाला.
ग्रामपंचायत कर्मचारी युनियनचा, ग्रामपंचायत कर्मचारी युनियनचा, पंकजाताई तुम आगे बढ़ो, पंकजाताई तुम आगे बढ़ो. मान्य आमच्या मागण्या मान्य. ग्रामपंचायत युनियनचा.
देवणी तालुक्यासह लातूर जिल्ह्यातील चालू घडामोडीच्या बातम्या पाहण्यासाठी वास्तव LIVE चॅनल सबस्क्राईब करा आणि दररोज पहा वास्तव LIVE चॅनलवरील बातम्या. धन्यवाद.